हॅलो, नमस्कार. मी सोनाली घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर आज आहे बुधवार आणि आज सकाळची सगळी कामं माझी जरा म्हणजे लेटच होत होती, कारण सोमवारी त्र्यंबकला गेली होती मी फेरीला तिसऱ्या श्रावण सोमवारनिमित्त. तर तिथे चालून आल्यावर किंवा फेरीला चालत असताना तर एवढं फार काही त्रास नव्हता झालेला, पण मग घरी आल्यानंतर <laughs> दुसऱ्या दिवशी म्हणजे कालच्या दिवशी मंगळवारी खूप पायांना असे गोळे आलेले आणि खूप त्रास होत होता उठायला बसायला, असं मांडी घालूनही खाली बसता येत नाही आता दोन दिवस झाले तरी. तर त्यासाठी सकाळी म्हणजे उठणं झालंच नाही, जरा लेटच झालं काल आणि आजही. फक्त ते आधीचा टिफिन वगैरे द्यायचाच असतो, त्यासाठी तर उठायलाच लागलं. तर आजची सकाळची पूजाही माझी राहिली होती. सगळ्यात आधी मी पूजा आवरून घेतली, मग नंतर जे काही मी पार्थिव शिवलिंगची पूजा करते एक म्हणजे श्रावण महिना लागल्यापासून, तर ती करायची होती आता. तर त्यासाठी आधी ताट बनवून घेते मी, पूजेला लागणारं सामान एका ठिकाणी काढून घेते. आणि एक दिवस मी शमीच्या झाडात म्हणजे शमीचं झाड ज्या कुंडीत लावलेलं आहे त्याच्यात करते शिवलिंग, आणि दुसऱ्या दिवशी बेलपत्राच्या झाडात, असं मी दोघं झाडांमध्ये महादेवाची पार्थिव शिवलिंग बनवून त्यावर अभिषेक करते. तर तो आता मी करून घेते. तसं तर लेटच झालं होतं, मला वाटतं नऊ वाजले होते सकाळचे, पण मग ठीक आहे, खंड पडण्यापेक्षा म्हटलं करून घेऊयात. घरातली कामं थोडं बाजूला ठेवली आणि आधी मग ते पूजेचं आवरून घेतलं तेवढं. आणि खूप दमायला झालेलं आहे खरं तर, खूप पाय वगैरे दुखत आहे आणि सारखंच पडून राहावं किंवा मग असं आळस आल्यासारखं झालं आहे, झोपूनच राहावं असं वाटतं आहे. खूप जास्त दमायला झालं आहे, पण मग हळूहळू सुरू आहेत आता घरातली कामं. थोडं लेट होत आहे पण करते हळूहळू. तर इथे मी आता बेलपत्राच्या झाडाची जी कुंडी आहे त्यात शिवलिंग बनवून घेते. तिथे बसूनच गॅलरीतच ठेवलेली आहेत माझी ही देवांची झाडं, एका लहान गॅलरीत आहेत आणि मोठ्या गॅलरीत सगळे आपली फुलझाडं लावलेली आहेत मी. तर इथे हे ग्रिल टाकून घेतल्यामुळे बऱ्यापैकी छान अशी बसायला जागा आहे आणि निवांतही होतं. सकाळ सकाळी जरा शांतताच असते. तर मी इथे शिवलिंग बनवून घेतलं आहे आता, तुम्हाला दिसत असेल त्या कुंडीमध्ये, पण काय तुम्हाला सगळं म्हणजे उलटं दिसतंय ते कॅमेऱ्यात. आता मी जेव्हा व्हॉइस ओव्हर करायला घेतलं तेव्हा माझ्या लक्षात आलं, पण करताना मी बरोबरच शिवलिंग बनवलं होतं, यात सर्व उलटं दिसतंय आता.
तर आधी पाणी घालून घेतलं होतं, पाणी पाण्याने अभिषेक केला. मग नंतर आता दूध घालून घेतलं आहे, कच्चं दूध जे की मी रोजच्या रोज बाजूला काढून ठेवते दूध आणल्यानंतर. परत पाण्याने अभिषेक केला, गंध लावून घेतला आहे आता. आणि काय होतं की मंदिरात जाऊन आपली एवढी निवांत पूजा नाही होत. तसं मंदिरही म्हणजे आहे, पण मग मध्ये हायवे असल्यामुळे मग रोज रोज जाणं थोडंसं रिस्की वाटतं आणि घाई गडबड असले असते आपल्याला सकाळ सकाळी, तर जाणंच नाही होत. तर तिथेच लागले शमीचं झाड होतं, तर तिथून एक शमीचा पत्ता मी तोडून घेतलं पान आणि तेही अर्पण केलं आहे. आणि मग हे बेलपत्र वाहून घेतले. तर पण मला तर म्हणजे दरवर्षी मंदिरात जायची त्या मानाने आता ह्या वर्षी छान पूजा होते असं वाटतंय घरातल्या घरात. नंतर मी ती ते जे शिवलिंग बनवलेलं असतं ते थोड्या वेळाने म्हणा किंवा मग संध्याकाळपर्यंत असू देते आणि परत त्याला असं त्यातच मातीचंच असं थोडंसं मोडून त्यावर पाणी वगैरे घालून देते, तसंच नाही ठेवत त्याला. आता इथे पार्थिव शिवलिंगची पूजा माझी आवरली आहे. आता थोडंसं घरातलं आवरून घेतलं होतं आणि रविवारी आम्ही गणपती बुक करायचा होता तर तिथे गेलो होतो, तर तो व्हिडिओ मी आता इथे लावते. मागच्या वर्षी काय झालं की आम्हाला घ्यायचं तर शाडू मातीचा होता, पण खूप लेट गेलो आम्ही ऐन वेळेला, तर आम्हाला भेटला नव्हता. तर ह्यासाठी मग त्यामुळे आम्ही ह्या वर्षी जरा लवकरच गणपती बुक केला आहे. तर मग खूप अशी गर्दी होती तिथे आणि आम्ही जायच्या आधी त्याआधी भरपूर अशा मूर्त्या बुक झाल्या होत्या. तर मला बऱ्याच मूर्त्या आवडत होत्या, पण जी आवडत होती ती ऑलरेडी बुक झालेली आहे असं म्हणजे अशाच आवडत होत्या. तर खूप सर्च केल्यानंतर मग आहोंनी एक मूर्ती फायनल केली. तर ती मूर्ती फायनल झाली होती तरीसुद्धा मला चैन पडत नव्हतं. मी सगळ्या मूर्त्या बघून आली एकदा, परत चेक केल्यामुळं त्यानंतर मग आम्ही पावती बनवली, म्हणजे जे काही आपलं कन्फर्मेशन असतं ते त्याला टॅग लावून देता लागलेच, जी मूर्ती आपल्याला आवडलेली असते ती. तर खूप छान छान अशा इथे मूर्ती होत्या. तर मागच्या वर्षी आम्हाला भेटली नव्हती, म्हणजे अवेलेबल नव्हती झाली, आम्ही एक दिवशी आधी गेलो होतो तर मग त्यामुळे आम्हाला पी ओ पीची घ्यायला लागली होती. पण ह्या वर्षी म्हटलं आधीच ठरवून ठेवलं होतं की जसंही आपल्याला मार्केटमध्ये मूर्त्या वगैरे दिसल्या की लग लागलीच आपल्याला बुक करून ठेवायचे आहे. तर रविवारीच आम्ही ही मूर्ती बुक करून ठेवली होती. आणि मग रविवारी रात्रीच आम्ही त्र्यंबकला म्हणजे रात्रीच निघून गेलो होतो की तिथे मुक्कामी थांबायचं म्हणून. मावशी आली होती माझ्याकडे आणि तिच्या गावातल्या काही बायकाही होत्या गावातल्या दहा पंधरा जणी. तर त्यांनी तिथे रूम केली होती आणि आमच्यासाठी जागा ठेवली होती की तुम्ही या रात्री उशिरापर्यंत जरी आल्या तरी काही हरकत नाही. तर मला वाटतं साडेनऊला आम्ही इथून नाशिकवरून निघालो होतो आणि सी बी एसवरून आम्ही निघणार होतो, कारण ज्या सिटीलिंक होत्या त्या त्यांनी मला वाटतं बंद केलं होतं त्या दिवशी आणि एक्स्ट्राच्या गाड्या सोडल्या होत्या आपल्या रेड बस. तर तसं तर माझ्या घरावरनं स्टॉपवर नाही आम्हाला डायरेक्टली त्र्यंबकला गाडी भेटते, पण त्या दिवशी एकही गाडी थांबत नव्हती. रेल्वे स्टेशनवरूनच फुल गाड्या झालेल्या होत्या आणि भरूनच यायच्या, त्यामुळे थांबत नव्हत्या. मग इथे सी बी एसला गेल्यावर तर मी तर डोक्यालाच हात लावला की आता जाणं होतं की नाही होतं, कारण एवढी गर्दी होती रात्री साडेनऊ ते पावणे दहा झाले असतील त्यावेळेला.
तर जी ही बस येत होती ती आमच्या समोरूनच तीन ते चार बस गेल्या, पण बसायला हिंमत नाही झाली, कारण गर्दीच एवढी तुफान होती की बापरे, म्हणजे मध्ये कोणाला जाऊच देत नव्हते. मग शेवटी फायनली दोन ते तीन बस गेल्यानंतर थोडी हिंमत केली आणि एका गर्दीत घुसलो आम्ही आणि उभं राहून का होईना पण मग निघालो. आणि त्र्यंबकला जाईस्तोवर आम्हाला रात्रीचे म्हणजे अकरा झाले होते, अकरा वाजले होते. आणि तरी देखील रात्रीला फेरी मारणारे हे सगळे लोक जे काही दिसत आहे ते रात्रीला निघत होते त्र्यंबकला फेरी मारायला. तर ही त्या लोकांची गर्दी होती आणि पूर्ण रात्रभर आम्ही तिथे जिथे थांबलो रूममध्ये तिथेही रात्रभर शिवनामाचा जयघोष आणि जाणाऱ्या येणाऱ्यांची खूप असा वर्दळ होती आणि खूप आवाजही येत होता. पण आम्ही रात्रीचं म्हणजे अवॉइड केलं, रात्रीला नाही जायचं म्हणून, कारण पहिल्यांदा मी फेरी मारत होती तर मला बघायचं होतं सगळं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी चारला मग आम्ही निघालो होतो आणि उजेड पडेपर्यंत मग मी काहीच शूट नव्हतं केलेलं. तर हे आता मला वाटतं सात वाजेपर्यंत आम्ही ही वैतरणा म्हणून नदी लागते फेरीच्या रस्त्यात, तर तिथे थांबलो. तेव्हा मग मी थोडंसं शूट केलं आणि खूप दमायला झालं होतं ऑलरेडी, कारण खूप जास्त म्हणजे चालणं होतं. मला वाटलं होतं की जसं की ब्रह्मगिरी असतं त्या टाईप चढ चढायचं वगैरे असेल, पण त तसं नव्हतं. हे रस्त्याने सरळ चालायचं होतं, पण अंतर खूप जास्त होतं. आणि तिथे त्या नदीवर थांबल्यानंतर मग इथे सगळं ते मावशीने त्यांनी घरून पूजेचं काही साहित्य आणलं होतं आणि तिथूनच खालून माती घेऊन त्यांनी पार्थिव शिवलिंग बनवून मग तिथे अभिषेक केला. आणि तिथेच एक छोटंसं गणपतीचं मंदिर देखील होतं, तिथेही दर्शन घेतलं. आणि मग तिथून पुढे आम्ही जायला निघालो. इथून पुढे आता वर टेकडीवर गौतम ऋषींच्या मंदिराजवळ आम्हाला जायचं होतं. तिथे गेल्यावर ही फेरी अर्धी होते. गौतम ऋषींना जेव्हा गोहत्येचं पाप लागलं होतं तेव्हा त्यांनी ह्या ब्रह्मगिरी पर्वताला एकशे आठ प्रदक्षिणा मारल्या होत्या आणि त्यावर मग भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन त्यांना दर्शन दिलं होतं. आणि त्यांच्या सांगण्यावरून मग त्र्यंबकेश्वराच्या रूपात तिथे विराजमान झाले आणि गंगेची एक धारही इथे उगम झाला, जिला की आपण गोदावरी म्हणतो किंवा गौतमी म्हटलं जातं इथे. तर भरपूर दिवसांची अशी इच्छा आज इथे माझी पूर्ण झाली, कारण दरवेळेस किंवा दरवर्षी काही ना काही कारण असतो फेरीला येणं होत नव्हतं, तर ते आज झालं. आणि गौतम ऋषींच्या मंदिरावरून तिकडे खाली उताराची फेरी करत असताना थोडा पाऊस लागला होता रस्त्यात, तर फोन बॅगेत ठेवल्यामुळे पुढे काहीच शूट नव्हतं झालेलं. आणि हो, तुम्ही मागच्या व्हिडिओला दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी तुमची खूप मनापासून आभारी आहे. असंच प्रेम आणि साथ असू द्या. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.